देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कुंदन सोनोने हे कर्तव्यावरून सायंकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान घरी जात असताना लष्करी हद्दीतील वडनेर रोडवर त्यांचा अपघाती मृत्यू झाला. घटनेची खबर मिळताच सर्वांना मानसिक धक्का बसला. पोलीस ठाण्यासह देवळालीकरांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. अपघात प्रकरणी रात्री उशिरापर्यंत देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात कुठलीही नोंद झालेली नव्हती. सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांवर हा एक आघातच होता. घटनेबाबत प्राप्त माहिती अशी की सहाय्यक पोलीस निरीक्षक कुंदन सोनवणे हे गुरुवार दिनांक एकवीस डिसेंबर रोजी सायंकाळी आपले कर्तव्य निभावून आपल्या एम एच पंधरा सी वाय चाळीस चौदा या दुचाकीवरून देवळाली कॅम्प ते वडनेर रोड मार्गे त्यांच्या अशोका मार्गावरील खोडे वस्ती, विठ्ठलनगर येथील घरी निघाले होते. वडनेर रोड परिसरात हेग लाईन मार्गावर असलेल्या लष्कराच्या पेट्रोल पंपाजवळ लष्कराच्या गाडीचा धक्का त्यांना लागल्याने ते दुचाकीसह रस्त्यावर कोसळले. त्यात त्यांना गंभीर मार लागला. हा अपघात झाल्यानंतर उपस्थित लष्करी जवानांनी त्यांना उपचारासाठी तातडीने देवळाली येथील लष्करी रुग्णालयात दाखल केले. मात्र तेथील डॉक्टर अशोक यांनी तपासणी केली असता उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे निष्पन्न झाले. मयत कुंदन सोनोने यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुले, दोन भाऊ असा परिवार आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक कुंदन सोनोने हे दोनच महिन्यापूर्वी नाशिक रोड पोलीस ठाण्यातून देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात बदलून आले होते. नाशिकमधील कारकीर्द संस्मरणीय ठरली. Bureau report, Rashtra Sahyadri News, Deolali Camp, Nashik.